एक नऊ दोन हजार पंचवीस. एक हा मुलांक झाला आणि भाग्यांक सुद्धा त्याची जर पूर्ण बेरीज केली तर तो सुद्धा एकच येणार. हा एक कसा येतोय? एकोणीस या अंकातून. मग एकोणीस अंक कशाने तयार झालाय? तर एक हा रवी आणि नऊ हा मंगळ. म्हणजे विचार करा, रवी आणि मंगळ एकत्र होऊन त्याचा एक अंक तयार झालेला आहे. या बालकाचा शुभांक, या बालकाचा भाग्यांक आणि मूलांक हा एकच असणार आहे. पण याच्यावर रवी प्रधान असला तरी मंगळाचाही प्रभाव असणार आहे, कारण एकोणीस. मग ही लोक कशी बनतील, ह्या व्यक्ती किंवा ही बालकं कशी होतील? अतिशय रुबाबदार, अतिशय कठोर राजकारणी, उत्कृष्ट राजकारणी होतील. भारतासाठी जी नौदलं आहेत, जे काही सैनिक आहेत, जे काही आपल्या भारताला रक्षण करणारे जे काही खाती आहेत, त्या खात्यातले नंबर वन असे अधिकारी हे लोक होतील. पण याचबरोबर जसा शुभ आहे तसा अशुभ फळ काय देईल? तर अतिशय इगो, अतिशय स्वाभिमानीपणा हा त्यांच्यामध्ये कुठून कुठून भरलेला असेल, कारण नंबर एक. पण सगळ्यांना सांभाळून घेणारा, सगळ्यांचं कल्याण करणारा. एक हा रवीचा अंक आहे. रवी म्हणजे सूर्य. सूर्य कसा असतो? सूर्य तेजस्वी आहे, सूर्य प्रकाश देणार आहे. तसंच हे बालक होणार आहे, तेजस्वी होणार आहे, सगळ्यांना प्रकाश देणारा होणार आहे, सगळ्यांना मार्गदर्शन करणारा होणार आहे. आणि नऊ आकड्यामुळे सैनिकी वृत्ती वाढल्यामुळे आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी नंबर वन असा योद्धा आजचं बालक होऊ शकतं.